नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ सगळ्यांना. तर आता इथं चहा पाणी चाललेलं आहे आणि स्वयंपाक पण झाला आहे थोडासा, अजून बाकीचा करायचा आहे. तर आता चहा घेते, राहिलेला स्वयंपाक पण करून घेते, कारण डब्यासाठी सकाळी भाजी चपातीच बनवलेलं आणि अजून आमचा पण राहिलेला स्वयंपाक करायचा आहे, त्याच्यामुळे चहा ठेवला आहे. ते सुद्धा तुम्हाला थोडंसं दाखवते. इथं आधी दूध तापून घेतलं आहे, तर चहा उकळला आहे. आता दू चहामध्ये दूध टाकून घेते. आणि चहा सकाळी एक जणाचा झाला आहे, अजून आमचा बाकी आहे दोघींचा, कारण आम्ही थोडासा उशिरा चहा घेतो, तेवढ्या लवकर काय माझं आवरत नाही, त्याच्यामुळं मग चहाला पण टाईम होतो. तर आज टाकलेलं आहे व्हिडिओमध्ये, तर काय काय टाकलेलं आहे ते सुद्धा पूर्ण पहा. आणि आता मी दाखवते परत पुढचं काय आहे ते. चला मग चहा मस्त उकळून घेतला आहे आणि त्याच्यानंतर मग आता चहामध्ये हे शंकरपाळे मी बनवून ठेवलेले आहेत घरामध्ये. तर हे शंकरपाळे आहेत ना, गोड नाही आहेत, खारे आहेत. तुम्हाला जर ह्याचा व्हिडिओ पाहायचा असेल ना पूर्ण रेसिपी, तर शॉर्ट व्हिडिओला टाकलेलं आहे, तर तुम्ही पाहू शकता. खूप भारी असे शंकरपाळे होतात. थोडासा ओवा वगैरे टाकायचा आणि साखर नाही टाकायची, फक्त मीठ टाकायचं. तर मग स्वयंपाकामध्ये मी आज वांग्याची ब भाजी बनवलेली आहे. तर डब्यासाठी बनवली वांग्याची भाजी, तर म्हणलं चला ती पण तुमच्यासोबत शेअर करते. तर वांगे मी आधी चांगले धुवून घेतले, नंतर कापून त्याच्यामध्ये ना मसाला भरला. पण मसाला कुठला भरला, लसूण, खोबरं, थोडीशी कोथिंबीर, त्याच्यानंतर मग खसखस पण थोडीशी वाटायला टाकली आणि एक टोमॅटो कापून घेतला, जिऱ्याची फोडणी दिली तेल टाकून, चांगलं तेल तापून द्यायचं, नंतर जिरे टाकून घेतले आणि एक टोमॅटो टाकलेला आहे बारीक कापून. तर असं भरलेलं वांगं खूप भारी होतं खायला आणि डब्यालासुद्धा देऊ शकता तुम्ही. तर इथं मी आता कोथिंबीर टाकल्याच्यानंतर सगळा मसाला मीठ आणि थोडंसं मसाला टाकून वांग्यामध्ये भरून घेतलं. भरून घेतल्याच्यानंतर काय केलं, जी टोमॅटो चांगलं परतून घेतलं होतं ना त्याच्यामध्ये टाकलं आणि नंतर खालीवर करून घेते. पण आता अजून थोडासा मी मसाला वरून टाकणार आहे, कारण कमीच टाकला होता ना, ज्या मसाला वाटलेला होता ना त्याच्यामध्ये टाकला होता थोडासा, आणि आता परत थोडासा वरून टाकते. तर इथं घरातलाच रोजचा मसाला आहे स्वयंपाकातला ग म्हणजे भाज्यांचा, तर तो टाकून घेतला. त्याच्यानंतर हळद टाकून घेते, थोडीशी धना पावडर टाकायची आणि असं भरलेलं वांगं म्हणजे जास्त सुकं पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. तर आता इथं चांगलं परतून घ्यायचं, जो मसाला आत भरलेला आहे ना तो पण चांगला परतला पाहिजे. असं खालीवर करत राहायचं आणि थोडंसं पाणी टाकायचं. पण पाणी टाकताना काय करायचं, गरम टाकायचं थोडंसं. तर मग याच्यावर झाकण ठेवून त्याच्यावर पाणी ठेवलं ना तरी पण चालतंय. तेच थोडंसं पाणी वतायचं आणि झाकण ठेवून वांगं चांगलं थोडंसं शिजवून द्यायचं. तर इथं आता मी चवीनुसार मीठ टाकते. आधी पण थोडंसं मसाल्यामध्ये मीठ टाकलं होतं, पण वरून पण थोडंसं टाकलं ना त्याची पण चव एकदम चांगली लागते. तर इथं आता मी झाकण ठेवते आणि जे मसाला वाटलेलं थोडंसं भांडं आहे ना ते हिसळून पाणी याच्यामध्ये तेच टाकून देते.
तर मस्त असं वांगं होतं, खारं वांगं. तर अशा पद्धतीने तुम्ही पण बनवू शकता, खूप भारी लागलं आणि खायला पण टेस्ट आली. शेंगदाण्याचा कुटाची अजिबात गरज नाही लागत, फक्त लसूण खोबरं परत थोडीशी खसखस टाकायची, खसखस नसेल तर तीळ टाकायचे. तर मग इकडं आता भाजी पण शिजती वांग्याची आणि चपात्या पण चालू आहे. आता चक्कीवाल्याने थोडंसं आमचं आहे ना ह्यावेळेस जाडसर दळून दिले, त्याच्यामुळं कडक चपात्या येतात आता. कारण चक्कीवाल्याच्या मनावर असतं कसं दळायचं, तर आपण किती सांगितलं तरी तो काय ऐकत नाही, त्याला ज जसं दळायचं आहे तसंच तो दळून देतो. तर इथं आता माझ्या चपात्या पण चाललेल्या आहेत आणि सकाळचं स्वयंपाक झालेला आहे. तर आता संध्याकाळचे सहा सात वाजले तर तर आम्ही थोडंसं संध्याकाळी ना चालायला जातो, म्हणजे राऊंड मारायला, कारण सा दिवसभर पण घरात असं इकडं तिकडं करण्यापेक्षा थोडंसं मग संध्याकाळी चालून आलं ना तर तेवढंच मग आपल्या शरीराला पण चांगलं असतं. त्याच्यामुळं म्हणलं चला आता थोडंसं वॉक करायला जाऊया. तर आम्ही इकडे गेलेलो आणि नंतर मग तिथंच आम्हाला आहे ना एक सुपर मार्केट जवळच आहे आमच्या घरापासून. आम्हाला थोडंसं वस्तू पण घ्यायची होते, एक दोन साबण पण संपलेला घरामधला आणि अजून पण घ्यायचं होतं मसाला. तर मसाला म्हणजे कुठला मसाला, तर तो नूडलचा मसाला घ्यायचा होता. तर इथं आता आम्ही आलेलो आणि मग बाकीचं पण थोडंसं घ्यायचं होतं सामान. तर आम्ही इथं श बघत होतो, तर मस्त असं सुपर मार्केट आहे आमच्या घराच्या जवळच आहे. काही एखादी वस्तू लागली तर मग आम्ही तिथून जाऊन आणतो. तर संध्याकाळी मग असं चालत चालत गेलेलो होतो, म्हणलं चला ते पण घेऊन जाऊया घरी. तर तो इथं जर कोण जवळ राहत असेल ना तर चांगलं आहे तिथं पण वस्तू घेण्याजोग्या, फरसाण वगैरे, परत आपल्याला जे काय घरात लागतं डाळी बिळी काही तर असं भरपूर तिथं म्हणजे चांगल्या प्रमाणामध्ये मिळतं आणि क्वालिटी पण चांगली असते. मग आम्हाला जे पाहिजे त्या वस्तू आम्ही घेतल्या आणि नंतर मग घरी आलो. तर घरी आल्याच्यानंतर अजून एक रेसिपी मला बनवायची होती, तर ती काय रेसिपी आहे ती तुम्ही आता पुढे पहा. आणि त्याच्यानंतर मग आता आम्ही इथलं सगळं सामानाचं बिल वगैरे केलं आणि लगेचच आलो. जवळ आहे ना त्याच्यामुळं काय जास्त लांब नाही, संध्याकाळी उशिरा गेलं तरी चालतं. आणि चालत गेलेलो संध्याकाळचं थोडा वेळ म्हणलं चालण्यात पण थोडंसं हे होईल, म्हणून मग म्हणलं चला ते पण काम होईल आणि हे पण होईल. तर सगळीकडं फिरून आम्ही तो जो मला मसाला पाहिजे होता नूडल्सचा तो पण घेतला, साबण वगैरे घेतली, कारण आता सकाळी लागतं घरामध्ये, काय नसेल तर कोण जात नाही सकाळचं आमच्या तिथं, त्याच्यामुळं मग मी आपलं संध्याकाळीच काय लागेल ते नेऊन ठेवते. तर इथं आम्ही ही साबण वापरतो सर्फेक्सचं. त्याच्यानंतर मग आता मी घरी आले आणि आज आम्हाला ज स्वयंपाकामध्ये संध्याकाळच्या नूडल्स बनवायचे होते, कारण थोडासा स्वयंपाक चपाती आणि भाजी होती सकाळची. तर म्हणलं चला आता खूप दिवस झालं ते पॅकेट आणून ठेवलं होतं नूडल्सचं, तर मग म्हणलं बनवूया. तर नूडल्स कसे बनवायचे तुम्हाला जर येत नसेल तर ही रेसिपी पाहून तुम्ही नक्कीच करू शकता.
कारण हे मसाले लागतात त्याला फक्त नूडल्स मसाला, परत रेड चिली सॉस, अजून दुसरा एक सॉस असतो टोमॅटो सॉस, असे दोन तीन सॉस लागतात आणि त्याच्यानंतर मग हा मसाला लागतो, नूडल्स मसाला आहे. फक्त काय करायचं, पाणी गरम करायला ठेवायचं आणि चांगली उकळी आली ना त्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आणि नूडल्स टाकून द्यायचे. नूडल्स चांगले उकळून द्यायचे. नूडल्स उकळल्याच्या नंतर काय करायचं, चाळणीमध्ये आपण शेवया उकळतो ना तशा पद्धतीने चाळणीमध्ये काढून घ्यायचं आणि वरून थोडासा गार पाण्याचा शिपका द्यायचा. त्याच्यानंतर आता नूडल्स बनवायचं म्हणलं ना तर ह्याला भाज्या पण लागतात. तर कांदा घेतलेला आहे, कोबी, परत हिरवी मिरची, गाजर, शिमला मिरची आणि कांद्याची पात असेल ना तीसुद्धा तुम्ही वापरू शकता. तर अशा पद्धतीने इथं छानपैकी आम्ही नूडल्स केलेले आहे. सगळं परतून द्यायचं कांदा बिंदा आणि नंतर मग टाकायचं सॉस टाकून घ्यायचे आणि मसाला पण टाकायचा, चवीनुसार मीठ टाकायचं, थोडंसं तिखट पण टाकायचं कारण आपल्याला तिखट जास्त लागतं आणि मिरची काय जास्त तिखट नसते. तर छानपैकी असं नूडल्स संध्याकाळी तयार केले. तर असं होतं रुटीन सकाळपासून संध्याकाळपर्यंतचं. कसं वाटलं ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब पण करत जा, लाईक पण करा आणि नूडल्सची रेसिपी कशी वाटली ती पण सांगा आणि सकाळचा स्वयंपाक पण कसा वाटला तो पण सांगा. तर चला मग आता आम्ही संध्याकाळी आता जेवण वगैरे करून चला मग परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.